आज सकाळपासूनच घरात एक प्रकारचा सणासारखा माहोल जाणवत होता. सासूबाईंच्या चेहऱ्यावरची चमक आणि स्वयंपाकघरातून येणाऱ्या पक्वानांच्या सुवासाचं कारण एकच होतं. आज दुपारी त्यांची एक मैत्रीण येणार होती, पण माझं मन नाराज होतं. चेहऱ्यावर बनवटी हास्य ठेवत मी त्यांच्या कामाला मदत करत होते, कारण आज माझ्या माहेरी आईचा वाढदिवस होता आणि लग्नानंतर हा पहिलाच असा वाढदिवस होता जेव्हा आईसोबत कुणीही नव्हतं. बाबा ऑफिसच्या टूरवर होते आणि भाऊ परदेशात होता. थोड्या वेळात दरवाजाची बेल वाजली पाहुणीचं स्वागत करायला. सासूबाईंनी मलाच पुढे केलं. दरवाजा उघडला आणि एक मोठा फुलांचा बुके समोर दिसला. त्या मागचा चेहरा पाहताच माझे डोळे विस्फारले. समोर माझीच आई उभी होती. ती हसत म्हणाली, सरप्राईज, बर्थडे विश नाही करणार का? मागे उभ्या असलेल्या सासूबाईंना मी आश्चर्याने पाहिलं. त्या म्हणाल्या, अगं मैत्रीणच आहे ना माझी. माझ्या मनात प्रश्न उभा राहिला, माझी आई तुमची मैत्रीण कशी? त्यावर हसून सासूबाई म्हणाल्या, असं कोणी म्हटलं सूनेची आई सासूची मैत्रिणी होऊ शकत नाही? त्यावर आई बोलली, नक्कीच होऊ शकते. जी स्त्री आपल्या सुनेचे मुलीसारखे लाड करते तीच सुनेच्या आईला आपली मैत्रीण बनवू शकते. असे म्हणत आईने सासूबाईंना मिठी मारली. हे पाहून आनंदाने माझ्या तोंडातून एक शब्दही बाहेर पडला नाही, फक्त डोळ्यांतून आनंदाश्रू ओघळले.